प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे बघणार आहोत की आता रक्षाबंधनाचं सेलिब्रेट सुरू असतं आणि इकडे सावनी मात्र घरातच लॉक झालेली असते. त्यानंतर आता खाली सगळेजण छान डान्स करत असतात आणि खिडकीत मात्र सावनी येऊन आदित्यला आवाज देण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात तिचं लक्ष जातं की आदित्यने मुक्ताचा हात धरलेला आहे आणि तो खूपच मस्त डान्स करतो आहे. हे बघून मात्र आता सावनीचा खूपच पारा चढतो आणि तिला प्रचंड राग येतो. आणि इकडे मुक्ताही सागरला दाखवते की आदित्यने माझा हात धरलेला आहे. दुसरीकडे कार्यक्रम संपल्यावर सगळेजण वरती येतात आणि दरवाजा उघडल्यावर मात्र आता सावनी मुक्ताच्या आईवर वाटेल ते आरोप करते की मला माहिती आहे तुम्हीच मला बंद केलं आणि तुमची ही मुक्ता आणि ती मिहिका हे सगळं जे काही वागतात ना, ह्याचं सगळं मास्टर माइंड प्लॅन सगळा तुमच्या डोक्यातूनच बाहेर पडतो. हे ऐकल्यावर मात्र आता माधवीला खूपच मोठा धक्का बसतो. परंतु सावनी तिथेही थांबत नाही, ती खूप आरोप करू लागते माधवीवर. आता मात्र मुक्ताचाही खूप संताप होतो आणि ती तिच्यावर ओरडू लागते. ती म्हणते, यापुढे माझ्या आईशी अशा भाषेत बोलायचं नाही. ती माझी आई आहे हे लक्षात ठेव आणि यापुढे जर असं वागलीस ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.